नमस्कार, D 24 TAAS speed news channel तुम्ही पाहू शकता. धमाने या गावामधील जी महिला होती मंगलबाई, आपण तिच्या ह्या ठिकाणी निवासस्थानी या ठिकाणी आलो. तुम्ही बघू शकतात, हे तिचं घर आहे. गेल्या अनेक वर्षापासून ती ज्या घर कामासाठी हे मागत होती, तिला अजून काम मिळाले नाही. नोकरीच्या संदर्भामध्ये तिने ज्यावेळेस ग्रामपंचायत असेल, BDO असेल, त्यांना हे आपली मागणी मागण्यासाठी ते फिरत असताना तिला दाद देण्यात आली नाही. आपण जाणून घेऊया त्यांच्या जे परिवार आहे, त्यांचं कुटुंब कसं उदरनिर्वाह त्यांचं होतं. बाबा, आपलं नाव काय?
भटू इंदा बैसाने.
तुम्ही कुठे कामाला होते?
ग्रामपंचायत मध्ये.
किती वर्षापासून होते?
मला ते जवळजवळ दादा, मला 5-6 पंचवार्षिक मी काम केलेलं आहे.
5-6 वर्ष पंचवार्षिक. काय रोजाने तुम्ही काम केलं?
40-50 रुपये रोज झाला माझा. पहिले 40 रुपयाने काम केलं, नंतर 10 रुपये वाढले, 50 रुपये भेटायला लागले.
नाही, तुमचा मुलगा देखील इथे कामाला होता का?
हो.
यांचा मुलगा देखील या ठिकाणी कामाला होता, पण त्यानंतर त्यांची अजून देखील परिस्थिती ही बघून घेऊ. तुम्ही बघू शकता, त्या ठिकाणी त्यांची परिस्थिती तशी नाहीये. हे गेल्या अनेक वर्षापासून जो माणूस ग्रामपंचायतमध्ये सेवा करतो त्याला घर देखील या ग्रामीण भागामध्ये मिळत नाही. हे अत्यंत मोठं दुर्दैव आहे. आपण त्यांच्या जी फॅमिली आहे त्यांना देखील आपण जाणून घेऊया. ताई, काय सांगणार तुम्ही? आज ग्रामपंचायतमध्ये तुमच्या ठरावाच्या संदर्भामध्ये निवेदन देण्यामध्ये आलं होतं. किती मुलं आहेत तुम्हाला? या.
एक मुलगी, एक मुलगा.
हा?
एक मुलगी, एक मुलगा.
एक मुलगा. तुम्ही, हा मुलगा आहे का तुमचा?
हा.
बाबा, काय करतो? खाली आहे, काय करतो?
शिक्षण करतो.
हा?
शिक्षण.
शिक्षण करतो. आता तुझ्या मम्मीने ग्रामपंचायत मध्ये तुझ्या वडिलांच्या जागेवर हे केलं होतं अप्लाय. तुला काय म्हणणार, काय म्हणशील?
की माझ्या पप्पांच्या नोकरीवर माझी मम्मी ते लागायला पाहिजे.
तुमचा आता उदरनिर्वाह कसा होतो? तुम्ही काम कसे करतात? ज्या दिवसापासून तुमच्या घरचे लोक काम म्हणजे ते वारल्यानंतर तुमचं उदरनिर्वाह कशावर होतो?
काहीच नाही दादा, आम्हाला काहीच आहे नाही शे दादा, आधार नाही, काहीच नाही शे.
काम कोण करतं मग घरामध्ये?
कोणीच करत नाही दादा काम.
हा मुलगा करतो का?
नाही दादा.
तू काय काम करतो का नाही? नाही.
शिक्षणाला जातो दादा.
ही कोण आहे?
माझी मुलगी आहे दादा.
काय करते बेटा तू?
काहीच नाही, घरीच राहते.
घरीच राहते.
हा.
काय म्हणणार, तुम्हाला नोकरी मिळण्यासाठी जे भटूभाऊ आहे बैसाने, ते तुमचे मिस्टर होते. अनेक वर्षापासून या ग्रामपंचायतमध्ये ते राहत होता, म्हणजे कामाला होते, तर त्यांची नोकरी तुम्हाला मिळावी या संदर्भात तुम्ही अर्ज खाते वगैरे त्या ठिकाणी केलेले.
परंतु तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी जे बांधव आहे भटूभाऊ, त्यांची परिस्थिती आणि आज हे कुटुंब जर ह्या ठिकाणी अशा पद्धतीने होत असेल तर हे फार मोठं भारताचं दुर्दैव आहे, महाराष्ट्राचं देखील दुर्दैव आहे, ग्रामपंचायतचं देखील दुर्दैव आहे. एक व्यक्ती 50 ते 30 वर्ष सर्व्हिस करतो, पुऱ्या गावाला पाणी पाजतो, परंतु त्याच्याच घरामध्ये पाणीचं हे असतं, तर त्याच्यामुळे फार वाईट आहे. मुलीचं लग्न वगैरे झालंय का?
नाही, मुलीचे लग्न करायचे आहे दादा, पण काहीच नाही आधार दादा मला.
त्यांच्या कुटुंबामध्ये जी मुलगी आहे, ही मुलगी आहे त्यांची, एक छोटासा संसार या भाऊ राजेंद्र भाऊ भटूंचा होता आणि मुलीचं लग्न करण्यासाठी देखील त्यांच्याकडे आज ती औबत नाही की ते दोन पैसे जमा करू शकतात. या ठिकाणी त्यांची परिस्थिती अत्यंत वाईट या ठिकाणी झाली आहे. शासनाने अनेक योजना, मोठ्या मोठ्या योजना राबवल्या, या बाहेर आहे. मोठ्या मोठ्या योजना शासनाने या ठिकाणी राबवल्या, परंतु पीडितांना न्याय मिळत नाही. हे दुर्दैव फार मोठं या ठिकाणी दिसण्यात येत आहे. लवकरात लवकर संबंधित ते जे अधिकारी असेल त्यांनी यांना या ठिकाणी नोकरी उपलब्ध करून द्यावा. मुलगी त्यांची लग्नासारखी आहे आणि मुलगा देखील शिक्षणाचा आहे, तर लवकरात लवकर शासनाने कुठेतरी त्यांच्या मदतीला यावं आणि त्यांचा जो वारीस हक्क असेल, त्यांना जे नोकरीसाठी ते प्रयत्न करत असेल, ते देखील शासनाने या ठिकाणी त्यांचं म्हणणं मांडून घ्यावं. कॅमेरामॅन निलेश डोडेसह जॉनी पवार, D 24 तास speed news channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.